आपणही ज्या काय आयडिया असतील त्या आयडियांच्यावरती काम करणं गरजेचं आहे. नक्की आपण यशस्वी का होत नाही? अपयशाची भीती. माझं कसं व्हायचं, जर आपण फेल झालो तर आपल्याला लोक काय म्हणतील. सतत पावलं टाकणं गरजेचं आहे आणि त्या गोलवरती काम चालू केलं. संकटाला मागं ढकलायची ताकद आपण ठेवली पाहिजे. मित्रांनो नमस्ते. तुमच्याही मनामध्ये भरपूर आयडिया असतील ना, की त्या आयडियावरती तुम्हाला असं वाटत असेल माझं साम्राज्य उभं करेन, मी आर्थिक उन्नती करेन, माझं नाव करेन, मात्र असं काय झालं नाही. आणि असं जर होत नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, त्याची उत्तरं नक्कीच भेटतील. मित्रांनो, नुसती बुद्धी असून किंवा आयडिया असून त्याचा काहीच उपयोग नाही, तर ते आपण वास्तवात उतरवणं गरजेचं आहे. छोटी छोटी पावलं टाकणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपण पावलं टाकत नाही तोपर्यंत कितीही बुद्धी असली, कितीही आयडिया असल्या तर त्याचा काहीही उपयोग आपल्या आयुष्यामध्ये नाही. समजा तुम्हाला चांगला चहा बनवता येतोय किंवा बनवायची इच्छा आहे, चहा बनवून इतरांना विकायचा आहे, अशी आयडिया आहे, मात्र तुम्ही चहाचा स्टॉलच टाकला नाही किंवा चहा बनवलाच नाही, तो चहा विकलाच नाही, समोरच्याला दिलाच नाही, समोरच्याला विचारलं नाही हा चहा कसा झाला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही सुधारणा केली नाही, चांगला फ्लेवर दिला नाही, तर तुमची ती आयडिया काय कामाची आहे का? काहीही कामाची नाही. जिवंतच उदाहरणं बघायचं झालं तर Elon Musk, Dhirubhai Ambani, Sachin Tendulkar, Amitabh Bachchan अशी ह्या धर्तीवरती असंख्य उदाहरणं पडलेली आहेत की यांनी दाखवून दिलंय की शून्यातून चालू केलं आणि मोठं साम्राज्य उभं केलं. ह्यांनाही सुरुवातीला काहीही येत नव्हतं, पण त्यांनी काय केलं, गोल सेट केलं की मला कुठपर्यंत पोचायचं आहे, मला काय करायचे आहे आणि मला ते करायचे आहे म्हणजे करायचे आहे, काहीही झालं तरी. पण त्याच्यावरती त्यांनी शून्यातूनच पावलं उचललेली आहेत. डायरेक्ट काही त्यांनी आबाळाला शिवलं नाही. त्याच्यामुळं आपणही ज्या काय आयडिया असतील त्या आयडियांच्यावरती काम करणं गरजेचं आहे. छोटी छोटी पावलं उचलणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस आपण छोटी पावलं उचलायला सुरुवात करतो त्यावेळेसच आपल्याला यशही यायला चालू होतं. मित्रांनो, नक्की आपण यशस्वी का होत नाही किंवा आपण म्हणावं असं यश का मिळवू शकत नाही किंवा आपल्या आयुष्यामध्ये आपण काही मोठं का करू शकत नाही, त्याची प्रमुख तीन कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे अपयशाची भीती.
बघा, आता एखादी गोष्ट करण्यापूर्वीच आपण घाबरतो की माझ्याच्यानं होईल का नाही, माझं कसं व्हायचं, नाही झालं तर लोक काय म्हणतील. ह्या भीतीमुळे आपण काहीही करू शकत नाही. ह्या भीती इतक्या डेंजर आहेत ना की बोलायचं काम नाही. ती आपल्याला करण्यापूर्वीच जाळून टाकतात, आपल्या आयडियांना जाळून टाकतात. दुसरी गोष्ट म्हणजे आपण अपयशी न होण्याची कारणं आपण बघतोय, महत्त्वाची तीन कारणं. त्याच्यामध्ये पहिलं आपण बघितलं. दुसरं कारण म्हणजे लोक काय म्हणतील. जर आपण फेल झालो तर आपल्याला लोक काय म्हणतील किंवा ही गोष्ट करताना लोक काय म्हणतील, हा जो विचार आहे तो एकदम भंगार विचार आहे. लोक म्हणणाऱ्यांना काही म्हणू द्या, आपल्या ध्येयासाठी आपण पेटून उठलं पाहिजे, सतत पावलं टाकणं गरजेचं आहे. यश एक ना एक दिवस आल्याशिवाय राहत नाही. सातत्य पाहिजे. लोक काय म्हणतील त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आणि तिसरं कारण म्हणजे मला करायचे ते परफेक्टच करायचे, मी करीन तर परफेक्टच करीन, मला डोक्यावरती लोक घेतील की लय चांगलं केलं, लय चांगलं केलं. पण असं होत नाही. आपल्याला ज्यावेळेस येत नाही तेव्हाच आपल्याला सुरुवात करायला लागते. तुम्हाला जेवढी मी मागाशी लोक सांगितली त्यांनी सुरुवात ही छोट्यातूनच केली आहे. त्यांना सुरुवातीला काहीही येत नव्हतं, म्हणजेच ती परफेक्ट नव्हती. मात्र त्यांनी गोल ठरवलं आणि त्या गोलवरती काम चालू केलं. छोट्या छोटी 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 पावलं उचलली. तशी आपल्याला ह्या आयुष्यामध्ये छोटी छोटी पावलं उचलायला लागणार आहेत. ज्यावेळेस आपल्याला काही येत नाही त्यावेळेस, आणि टिकावं लागणार आहे त्याच्यामध्ये. तर मित्रांनो, तुमच्या ज्या पण आयडिया असतील त्या आयडियापैकी एका आयडियावरती काम चालू करा, छोटी छोटी पावलं उचला आणि ध्येयाच्या दिशेने जावा. एक ना एक दिवस यश आल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, ज्या पण काय आयडिया असतील त्या कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, जीवन सुंदर आहे, पण ते आपल्याला बनवावं लागणार आहे. दुसरं कुणी येणार नाही आपलं जीवन चांगलं करायला, बनवायला, सक्सेस करायला. ते आपल्यालाच बनवायचं आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर आपण काम करणं गरजेचं आहे. काम केलं तरच आपण चांगलं जीवन जगणार आहे. आज रोजी पैशाशिवाय काहीही चालत नाही. पैशाला पर्याय नाही. पैसा आपल्याला कमवलाच पाहिजे. ऐशोआराममध्ये राहिलंच पाहिजे. आपण जीवनात आलोय असंच मरायचं नाही, काहीतरी करून मरायचे.
स्वतःसाठी आणि इतरांसाठी. जीवन सुंदर आहे, मात्र ते आपण कशा प्रकारे जगतो त्याला महत्त्व आहे. संकट तर येतच राहणार. संकटांना कवटळून कसं चालणार? संकटाला मागं ढकलायची ताकद आपण ठेवली पाहिजे. ज्यावेळेस आपण संकटाला मागं दाबतो त्यावेळेस संकट मागं सरतं. आपण ज्यावेळेस संकटाला भेटतो त्यावेळेस संकट मागं लागतं. मग काय करायचं ते आपण ठरवणं गरजेचं आहे. किती संकट आले तरी शांत डोक्याला विचार करायचा, या संकटावर मी मात करेन. सगळं ब्रह्मांड आपल्यासाठी काम करायला लागतं त्यावेळेस. खरंच जीवन सुंदर आहे, काम करत राहू, काय काळजी करायची नाही. चिंता ही स्वतःला मारत असते, त्यामुळे चिंता करण्यापेक्षा त्या चिंतेवरती शांत डोक्यानं विचार करणं महत्त्वाचं आहे. त्याच्यावरती पर्याय काढणं गरजेचं आहे आणि पर्याय निघतात, त्याच्याबद्दलही काही अडचण नाही. तर मित्रांनो धन्यवाद, लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.